जे उशिरा आले असतील त्यांनी एकमेकाला शेअर करा आता त्यांनी.
बेत आखावा आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण विभागीय आयुक्तालयाच्या तिथे लाक्षणिक उपोषण लावावं आणि आमरण उपोषणाला तिथे जे बसलेले भिक्खू आहेत त्या भिक्खूंना आपण पाठिंबा द्यावा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर लढायला तयार आहोत, असा एक विश्वास आपण त्यांना देऊया की शहरात किमान चार पाच लाखाचा मोर्चा काढावा समर्थनार्थ म्हणून. असं जर करता आलं तर तेही करता येईल. आपण वस्त्या वस्त्यांमधनं
आदरणीय भिक्खू संघ, सर्व मान्यवर उपस्थित असलेले मान्यवर व बौद्ध उपासक उपासिका, आजच्या या शॉर्ट मीटिंगमध्ये आपण सर्व आल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो व धन्यवाद करतो. आपल्याला माहीत आहे की जे बिहार राज्यामध्ये जे महाबोधी विहार आहे ते विहार बुद्धिस्टचं आहे. तिथे डॉक्टर लॉर्ड बुद्धांना एनलाइटमेंट झालेलं आहे. अशा श्रद्धास्थानावर एखाद्या हिंदू महंताने कब्जा केला तर निश्चितच आपल्याला त्याच्याबद्दल आपल्याला पेटून उठवणं आवश्यक आहे. आपण पाहत आहे की आपण लहानपणापासून हा महाबोधी मुक्त मुक्ती आंदोलन चालू आहे, पण या मुक्ती आंदोलनाचं पूर्णपूर्ण आतापर्यंत झालेलं नाही. यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपले जे आदरणीय भिक्खू संघ आहे तिथे उपोषणाला बसलेले आहे आणि अशा वेळेस आपण सर्वांनी एकजूट करून त्या
जर मनात आणलं तर मला वाटतं महाराष्ट्रातली मंडळी ही जर हे आंदोलन त्यांनी जर डोक्यामध्ये घेतलं तर मला वाटते उथल पुथल होण्यासाठी टाईम लागणार नाही. बंधू आणि भगिनींनो, या महाविहार मुक्ती आंदोलनाचा हा मोठा इतिहास आहे, प्रत्येकांना माहीत आहे. आम्ही तिथं सुद्धा मोर्चे काढलेला आहे आनंद भन महास्थवीर भंतेच्या अध्यक्षतेखाली, परंतु निष्पन्न काही होऊ नाही राहिलं. आज सकाळी महाराष्ट्रातल्या भिक्खूंचं एक फेसबुकवर मेसेज आला, ज्ञानज्योती भंतेजी त्या उपोषणाला बसलेले आहेत. ज्ञानज्योती तर ह्या सर्व लोकांना, ह्या सर्व भिक्खू गणांना पाठिंबा दुर्बीर जमात आहे. मग ही जमात जर मागे राहिली तर आंदोलन सक्सेसफुल होईल का? नाही होणार. तर मित्र हो, आपण आताच त्यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे डॉक्टरांनी आपल्या मित्रांनी की आंदोलन जर सक्सेसफुल करायचं असेल तर जनतेचा सहभाग हा सर्वात महत्त्वाचा आहे. पन्नास ते पंचावन्न लोक आपण बुद्धगयाला जाऊ, दोन तीन दिवस तिथं राहू, राहण्याची अरेंजमेंट ऑलरेडी आहे तिथं. तिथं गेल्यानंतर ह्या लोकांच्या आंदोलनामध्ये आपण सहभाग नोंदवू.
लोक मला आज विचारतात नागपूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र वगैरे ठिकाणी की चळवळीचं केंद्र म्हणून महाराष्ट्राला दिशा देणार हे शहर आज पूर्णपणे शांत झोपलेलं आहे.
मी उभा राहा.
आणि मला असं वाटतं की बसले जे याच्यातून जे कोणी गेले त्याच्याबद्दल त्रागा करायची गरज नाही. मला अनेक बैठकांचा अनुभव आहे की लोक औपचारिकरित्या देखील काही लोक बैठकीला येतात, पण जे बसलेले आहेत, उत्स्फूर्तपणे आलेले आहेत, हेच खरे धर्माचे आणि चळवळी. अकरा ते पाच विभाग विभागीय आयुक्त कार्यालयावरती आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी भरावी. परंतु मी आता एक पेज पन्नाचा उल्लेख केला, ते ते एवढ्यासाठी केलेला आहे की बीजेपीचा माणूस निवडणुकीच्या काळामध्ये.
तीन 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 हा.
आणि त्याचं फळ आपल्याला कसं मिळेल हा सर्वात मोठा आपल्यासाठी एक आव्हान आहे. तर त्यासाठी आपल्याला रणनीती तयार करणे, त्या पद्धतीने काम करणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, जिकरीची गोष्ट आहे. तर आपल्यामध्ये जेवढे जेवढे काही विद्वान आहेत, बोलणारे आहेत, त्यांच्यापैकी आपल्या समाजासाठी, आपल्या धर्माच्या कार्यासाठी आपण एक थिंक टँक निर्माण केली पाहिजे आणि त्या गोष्टीची आपल्यामध्ये उणीव आहे. थिंक टँक आपली कधीच निर्माण होत नाही आणि योग्य ते निर्णय घेतला जात नाही. आपल्याला जशी सवय असते भाषण करण्याची, तशाच पद्धतीनं आपण सगळे आपले कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि नेमकं तिथंच आपण फेल होतो. या बाबीची या बाबीची जाणीव आपल्याला असली पाहिजे. तर आपल्यामध्ये थिंक टँक जे लोक त्या पद्धतीचे, त्या क्वालिटीचे आहेत, त्यांना प्रथम आपण एक लिस्ट बनवली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपले कार्यक्रम आपण राबवले पाहिजे. भाषण करणे एक साधी गोष्ट आहे, काही महत्त्वाचं नसतंच त्यामध्ये, पण आपण जे काही आपल्या प्राप्ती करून घ्यावी याच्यासाठी ही महत्त्वाची बैठक आहे, बोलण्याची बैठक नाही. तर.
भंते बोधीपालो महाथेरो, पूज्य भंते सत्यदीप महाथेरो, पूज्य भंते काश्यप महाथेरो, आमच्या
धम्मदर्शन.
भिक्खुनी धम्मदर्शना या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिनकर दादा उमकर आणि या ठिकाणी ज्यांनी पोटतिडकीने असं मार्गदर्शन केलं असे आमचे Anil Baste sir, doctor Pramod Dutade sir या ठिकाणी उपस्थित असलेले या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, आमचे बोदडे साहेब आहे, शरद आहे, सातदिवे साहेब आहे, कर्माची सर्वांनी आपापल्या भागामध्ये माहिती द्यावी. प्रत्येक बुद्ध विहारामध्ये समिती जाऊन या कार्यक्रमाचं आवाहन करणारच आहे, परंतु आपापल्या भागामध्ये ऑटो रिक्षा जर फिरवता आल्या तर त्यामुळे काम खूप हलकं होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला कार्यक्रम जाईल. तर एक आमच्या परिसरामध्ये मी एक ऑटो रिक्षा दोन दिवस मी स्वतः फिरवणार आहे, या ठिकाणी जाहीर करतो. ज्याला ज्याला शक्य होईल. आमचे कामगार नेते विलास जगताप या ठिकाणी आहेत, राजू आमराव आहेत, प्रवीण आहेत, हे सगळेजण दोन दोन तीन तीन.
ठरलेल्या नियोजनानुसार आज बुद्धगया मुक्ती आंदोलन हा जो कार्यक्रम चालू आहे, अनेक वर्षाचा त्याला इतिहास आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक संघटना, सुज्ञ, जाणकार, श्रद्धावान उपासक उपासिका, भिक्खू संघ, देश विदेशातील सर्व भिक्खू संघसुद्धा बुद्धगया मुक्ती आंदोलन हे यशस्वी व्हावं त्यासाठी आपापल्या पद्धतीनं आपापल्या नियोजनानुसार कार्यरत आहेत आणि समाजाला एक नवीन दिशा प्रत्येक वेळी देण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वांचा उद्देश आहे की बुद्धगया मुक्ती आंदोलन हे ब्राह्मणीकरणातून मुक्त झालं पाहिजे. त्या बुद्धगयाचं जे मुक्ती आंदोलन आहे, जे महाविहार आहे, ते शुद्ध बौद्ध लोकांच्याच ताब्यामध्ये असावं आणि बौद्ध लोकांच्या ताब्यात असल्यामुळं ती जी काही धम्मप्रचार प्रसार करण्याची पद्धत आहे ती सर्व जगामध्ये प्रकाशित व्हावी आणि तिथून खऱ्या बुद्धाच्या शिकवणुकीचा प्रचार प्रसार व्हावा, हे एक अत्यंत शुद्ध हेतू आहे, शुद्ध उपदेश आहे. त्यासाठी सर्व समाजातील सर्व स्तरातील सुज्ञ प्रबुद्ध नागरिक एका ठिकाणी येऊन यासाठी आपलं मत, आपले प्रयत्न, आपला लढा देत आहेत. भिक्खू संघसुद्धा जे जे काही उपासक उपासिका अशा आंदोलनामध्ये अशा विचाराने पुढे येत आहेत, भिक्खू संघसुद्धा त्यांच्यासोबत तन्मन धनाने पुढाकार घेतो, त्यांच्यासोबत असतो आणि हे ध्येय उद्देश सफल झालं पाहिजे यासाठी प्रयत्नशील असतो.
आजच्या या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका भिक्खू संघ मोठ्या संख्येनं आजच्या या बैठकीमध्ये सहभागी झालेला आहे आणि त्यामध्ये असं ठरलं गेलेलं आहे, तीन मार्च या दिवशी कलेक्टर ऑफिस, विभागीय आयुक्त या ठिकाणी लाखो म्हणजे हजारो लोकांचा एक मोर्चा त्या ठिकाणी धरणे आंदोलनासहित त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सरकारने याची नोंद घ्यावी आणि आमच्या ज्या काही भावना आहेत, आमच्या ज्या काही मागणी आहे त्याच्याबद्दल सम्यक दृष्टीने विचार करावा आणि बुद्धाच्या अहिंसेच्या मार्गाने बुद्ध विहार हे मुक्त करावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व समाजाला, भिक्खू संघाला, सर्व सुज्ञ प्रबुद्ध नागरिकांना असं आवाहन करतो की त्यांनी आमच्या या शांततेच्या मार्गामध्ये सहकार्य करावं आणि शासनाने सुद्धा सहकार्य करावं. आमची अत्यंत रास्त मागणी आहे, अत्यंत शांतताप्रिय मागणी आहे आणि आम्हाला अशी आशा आहे की हे सरकार आमच्या मागणीचा योग्य विचार करून आम्हाला योग्य तो न्याय देईल अशी आम्हाला शाश्वती आहे. दोन मार्ग असतात आपले ध्येय उद्देश सफल करण्याचे, एक शांततेचा मार्ग आणि एक विद्रोहाचा मार्ग असतो. तर आम्हाला शांततेचा मार्ग प्रिय आहे आणि शांततेच्या मार्गानेच हे बुद्ध शासन किंवा संविधानिक मार्ग आम्ही तो निवडलेला आहे आणि निश्चितच शासनही आम्हाला सहकार्य करेल, आमच्या मागण्या मान्य करेल. त्यासाठी आम्ही जन आंदोलन उभं करणार आहोत. तर शासनाची ही जबाबदारी असेल, शासनाने सर्वतोपरी सम्यक दृष्टीने विचार करून जे बुद्धांचं विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं आणि आमच्या मागण्या अत्यंत शांततेच्या मार्गाने, बुद्धाच्या अहिंसेच्या मार्गाने ते सफल करतील, त्यामध्ये आम्हाला मदत करतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि अपेक्षा आहे की सर्व समाजातील लोक आमच्यासोबत असतील, आमची मागणी सफल होईपर्यंत आमच्यासोबत असतील, एकाग्र असतील आणि समाजामध्ये शांततेचा मार्ग ते अवलंबतील अशी आमची अपेक्षा आहे. भिक्खू संघाच्या वतीनं आम्ही हे डिक्लेअर करतो की आम्ही समाजाचे एक भाग आहोत, आम्ही समाजाच्या सोबत आहोत. समाजाच्या मागण्या ह्या सर्वांच्या मागण्या आहेत, तर ह्या ग्राह्य धरून शासनाने ताबडतोब याच्यावरती निर्णय घ्यावा आणि आमची मागणी मान्य करावी एवढीच आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
तुम्ही स्टार्ट करा.
भंतेजी, आजच्या बैठकीचं काय नियोजन होतं?
नमो बुद्धाय. मी भंते संघप्रिय, बुद्धलेणी, औरंगाबाद, संभाजीनगर. आज मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल या ठिकाणी जी बैठक आयोजित केलेली आहे त्याचा उद्देश हा आहे की आपण सर्व जाणतात की धम्मभूमी महा महाबोधी महाविहार जे बुद्धगया येथे स्थापित आहे ते महाबोधी महाविहार महंताच्या ताब्यामध्ये आहे, हिंदू ताब्यामध्ये आहे. तर तो ताबा सोडून तो महाविहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात येण्यासाठी हे आंदोलन केलं केलं जात आहे. गेल्या बारा ता बारा तारखेपासून तर भिक्खू संघ आजवरती आमरण उपोषणासाठी बसलेला आहे आणि आमरण उपोषण चालू असताना त्या शासनाचं प्रशासनाचं त्या ठिकाणी परिपूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. तर म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामधून आणि आपल्या चळवळीचं केंद्र जे आहे औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी ठिकाणाहून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, आंदोलनामध्ये पाठ आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मिटिंगचा मिटिंगचं आयोजन केलं जात आहे.
बौद्ध समाजाच्या धार्मिक स्थळावर हिंदूंचं अतिक्रमण होतं असं वाटतंय का?
निश्चितच आता आपण पहा की सर्व धर्मीय लोकांचं तीर्थस्थळ जे आहे ते त्या लोकांच्या ताब्यामध्ये आहे. जसं की हिंदू धर्मीय लोकांचं मंदिर असतील तर ते हिंदू धर्मीय लोकांच्या ताब्यामध्ये आहेत. ख्रिश्चनांचं जे काही प्रार्थनास्थळ आहे ते त्यांच्या ख्रिश्चन ताब्यामध्ये आहे. जगामध्ये फक्त एकमेव ठिकाण आहे की जे बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे, ज्या ठिकाणी बौद्ध तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले, पण ते ते ठिकाण आज ब्राह्मणांच्या हिंदू ताब्यामध्ये आहे. हे एकमेव ठिकाण आहे. म्हणून आपलं असं मला मला वा वाटते की आज हे त्याच्यावरती अतिक्रमण होत आहे, आपल्या महावीरावरती अतिक्रमण होत आहे.
आजच्या बैठकीमध्ये काही निर्णय झाला का आणि तो झाला असेल तर काय रूपरेषा आहे आंदोलनाची?
आजच्या मिटिंगमध्ये अजून ते निर्णय व्हायचा आहे, परंतु अशा प्रकारे ठरते की एक दिवशी लाक्षणिक लाक्षणिक आंदोलन करायचं आहे आणि लवकरच काही उपासक या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बुद्धगयेच्या महावीर बुद्धगयेच्या उपक्रमामध्ये सामील होणार आहेत आणि काही जर ठरलं तर लगेच मोठा मोर्चा आयोजन सुद्धा होऊ शकते.
बुद्धगया इथं काही भिक्खू महासंघातर्फे छत्रपती संभाजीनगरमधून काही जाण्याची शक्यता आहे?
हो, आता ठरलं की काही प पंच प्रतिनिधी स्वरूपामध्ये काही भिक्खू संघ आणि उपासक उपासिका त्या ठिकाणी त्या त्या उपक्रमात सामील होण्यासाठी जाणार आहेत.
याबाबत राज्य सरकारशी काही प्रतिनिधी स्वरूपाची काही चर्चा झाली का आपली?
राज्य राज्य सरकारसोबत तर नाही, परंतु केंद्रीय सरकारसोबत चर्चा झाली आहे की जसं की आकाश लांबा असतील, तिथलं जे काही प्रतिनिधी भिक्खू संघ आहे त्यांनी केंद्रीय सरकारसोबत चर्चा केली आहे, परंतु त्या चर्चेचा अजून कुठल्याही प्रकारे निष्पन्न होत नाही.
आपण भिक्खू महासंघाशी रिलेटेड आहात. सरकारकडनं, केंद्रीय केंद्र सरकारकडनं काय अपेक्षा आहे, काय वाटतं?
एवढीच अपेक्षा आमची आहे की आमचे जे तीर्थक्षेत्र आहे, आमचं जे प्रार्थनास्थळ आहे ते क्षेत्र फक्त बौद्धाच्या ताब्यात द्यावं ही त्याला सर्व लोकांना त्या सरकारला विनंती आहे.